नमस्कार, बातमी आहे मोहोळ तालुक्यातून. मोहोळ तालुक्यातील भोयरे येथे सीना व भोगावती या दोन नद्यांचा संगम आहे. या नदीवरील घाटणे बॅरेजेस येथे कृष्णा खोरे मराठवाडा उपसा सिंचन योजनेचे काम चालू आहे. या ठिकाणी काम करत असलेले तब्बल वीस कामगार नदीपात्राच्या पाण्यात अडकून पडले आहेत. त्यांना त्या ठिकाणाहून सुखरूप बाहेर काढण्यासाठी प्रशासनाच्या वतीने प्रयत्न सुरू आहेत. या नदीवरील घाटणे बॅरेजेस येथे अडकून पडलेल्या त्या तब्बल वीस कामगारांना सुखरूप बाहेर काढण्यासाठी प्रशासनाच्या वतीने पंढरपूर येथील रेस्क्यू टीम पाचारण करण्यात आले आहे. या ठिकाणी रेस्क्यू टीम त्या वीस अडकलेल्या कामगारांना काढण्यासाठी, सुखरूप बाहेर काढण्यासाठी रवाना झालेले आहेत. हे दृश्य आहे मोहोळ तालुक्यातील भोयरे येथील. भोयरे येथे सीना व भोगावती या दोन नद्यांचा संगम आहे आणि याच नदीवरील घाटणे बॅरेजेस येथे कृष्णा खोरे मराठवाडा उपसा सिंचन योजनेचे काम चालू आहे. या ठिकाणी काम करत असलेले तब्बल वीस कामगार या नदीपात्राच्या पाण्यात अडकून पडले आहेत. त्यांनाच सुखरूप बाहेर काढण्यासाठी पंढरपूर येथील रेस्क्यू टीमला पाचारण करण्यात आले आहे. सीना व भोगावती या दोन्ही नदीच्या तीरावरील शेतकऱ्यांना आणि नागरिकांना याबाबत सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. पाण्याची आवक, पावसाचे प्रमाण लक्षात घेता नदीपात्रावरील विसर्गात कमी जास्त वाढ होण्याची देखील शक्यता असते. त्यामुळे नागरिकांनी नदीपात्रात किंवा नदीपात्राजवळ जाऊ नये असे प्रशासनाकडून आवाहन करण्यात आले आहे. सोलापूर जिल्ह्यातील मोजक्या निवडक व महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा हॅलो सोलापूर न्यूज चॅनल आणि बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून आमच्या अपडेट्स तुम्हाला लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.